नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
राजप्रिया महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित टेमघर ह्याची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. ठाणे जिल्ह्यातील शेतकरी, आदिवासी, कष्टकरी व आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांच्या विकासासाठी महिलांनी एकत्र येऊन चौदा वर्षापूर्वी कोन, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे गावच्या समाजसेविका लता राजाराम पाटील ह्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थापन झालेल्या राजप्रिया महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित टेमघर ह्याची तेरावी वार्षिक सर्वसाधारण सभा काल मोठ्या उत्साहात व खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. कैलासवासी किशोर आर आर पाटील सभागृह, मानकोली नाका, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथे ही सभा घेण्यात आली होती. उत्तम कर्जवसुली हे या संस्थेचे वैशिष्ट्य असून संस्थेने सुरुवातीपासूनच अ ऑडिट वर्ग मिळवला आहे. तळागाळातील महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहून त्यांना स्वाभिमानाने जीवन जगता यावे असा प्रयत्न ही संस्था करीत आहे. सभेत भिवंडीचे माजी आमदार रशीद ताहीर साहेब, महाराष्ट्र काँग्रेसच्या सहकार विभागाच्या प्रांत अध्यक्षा ॲडव्होकेट शुभांगी शेरेकर, महाराष्ट्र काँग्रेसच्या सहकार विभागाच्या उपाध्यक्षा लता पाटील, सहकार विभागाचे सचिव अनिल ठाकूर यांनी यावेळी मार्गदर्शन केले. अध्यक्षा सुजाता सोईनाथ चौधरी, साधना पाटील, अरुणा वाघ, प्रतिभा पाटील, उषा पाटील, स्वाती पाटील, जीनत पाटील, सुलोचना सुतार, प्राजक्ता पाटील उपस्थित होते. यावेळी सभेस मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते.
अत्याचार झालेला आहे. त्या बिचाऱ्यांना काहीही माहिती नाही. या संदर्भातच मी सध्या बोलणार आहे. आणि म्हणून सांगते, कॉलेजमध्ये असताना पण आपल्या जर शेजारी आपण एखाद्या रिक्षामध्ये चाललेलो असतो, तो जर आत्ताही आमचं वय झालेलं असेल तरी तो अठरा एकोणीस वर्षाचा मुलगा जो काय बसतो, सगळ्यांच्या बाबतीत नाही हां, काही लोक अंग चोरून बसतात, पण काही अशी मुलं मुद्दाम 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 हाताला हात याला घासत असतात, इकडे मोबाईल काढ, तिकडे मोबाईल काढ. ह्या तुम्हाला सगळ्यांना अनुभव असेल, बरोबर? त्यावेळेला आपण काय करायचं, घाबरायचं नाही. आपण असं बघायचं, हे तिकडे जरा सरक, हां, तो जर सरकत नसेल तर तुम्ही त्याला जोरात आवाज काढायचा, घाबरायचं नाही. तुम्ही कोणाच्या लेकी आहेत, कोणाच्या लेकी आहेत? तुमच्या, तुम्ही इंदिरा गांधीच्या लेकी आहेत, तुम्ही आपल्या फुलेंच्या लेकी आहेत, शिवाजी महाराजांच्या लेकी आहेत. शिवाजी महाराजांना जसं आईने घडवलं तसं तुम्ही तुमच्या मुलांना आणि तुमच्या मुलींना घडवलं पाहिजे. घाबरायचं काम काय तुम्हाला? कोणाला घाबरता?
आणि काही लपवायचं नाही. मी इथल्या ज्या तरुण महिला आहेत, तुमची पोरं छोटी छोटी आहेत, घरी आल्यावर त्यांना विचारा, तुला शाळेत काय त्रास नाही ना, तुला काय बाबा तुझ्याबरोबर कोण आहे, तिच्याशी बोला, त्याच्याशी बोला. बोलल्याशिवाय काही होत नाही आणि घाबरायचं नाही. तुम्हाला वाटत असेल हे लपवलं, मला जर कोणी धक्का मारला तर मी लपवायचं नाही, पुढे यायचं. तू का रे मला धक्का मारलास, चार लोक गोळा होतात आणि चार लोक गोळा झाली का त्याला चांगलं बदडून काढतात. तर कोणालाच घाबरायचं नाही. कसले आपण घाबरायचं का? आपण काय गुन्हा केलाय का, चोरी केले का? हे आपण घाबरायचं नाहीये. आणि म्हणून तुम्हाला सांगते, जिजाऊच्या लेकी आहे तुम्ही, घाबरायचं नाही कुठे. आम्ही मी आता काही मागच्या आठवड्यामध्ये काही उच्च शिक्षित, काही समाजसेविका, असं म्हणजे लेडीज आणि जेंट्स लोकांशी बोलले का याच्यावर आपल्याला काय करता येईल का, आपण जर काहीतरी याच्यावर केलं तर समाज जागृती होईल. शाळेमध्ये जाऊन आम्ही कदाचित शाळेमध्ये जाऊन लहान मुलं, मोठी मुलं यांना याबाबत बाबत बोलणार आहोत का हे का लैंगिक अत्याचार अत्याचार होत आहेत आपल्या मुला मुलींवर, मुलांवरही होतात. तुम्हाला मी सांगते का फक्त महिलांवरच होता असं नाहीये, मुलांवर सुद्धा होतात. तर तुम्ही मुलांची काळजी घेतली पाहिजे, मुलीशी बोललं पाहिजे. माझ्या मुलीला कोणी काय केलं तर तिथे शाळेत जाऊन, तुम्हाला काय वाटतं मी शाळेत जर कंप्लेंट करायला गेली तर माझ्या मुलीला किंवा मुलाला त्रास होईल, काही होत नाही. तुम्ही तेच करता, बाबा तिची काही कंप्लेंट घेऊन गेली तर माझ्या मुलाला त्रास होईल असं विचार करायचा नाही. तुम्ही कोणालाही घाबरायचं नाहीये, कारण तुम्हाला कोणीही वाचवायला येणार नाही. आता पूर्वी आला श्रीकृष्ण वाचवायला द्रौपदीला, आता तुम्हाला तुमचं संरक्षण तुम्हालाच करायचं आहे. कारण भ्रष्ट लोकांपुढे तुम्हाला कोणी वाचवायला, सगळं भ्रष्ट, जवळजवळ नव्वद टक्के सगळं भ्रष्ट झालेलं आहे. आणि मला अभिमान आहे या भ्रष्टाचारापासून आपली संस्था लांब आहे, खरंच लांब आहे. कारण आपल्या इथे कुठला एक रुपयाचा भ्रष्टाचार नाही. आणि ज्या दिवशी हा भ्रष्टाचार होईल त्या दिवशी मी पहिल्यांदा सांगेल ही संस्था बंद करा. मी तुम्हाला एवढंच सांगते, आज तुम तुम्ही लाडकी बहीण झालेले आहात, तुम्हाला कदा पंधराशे रुपये घ्या, तुमचेच पैसे आहेत, आपलेच पैसे आहेत, आपलेच पैसे आहेत. कोणा कोणी आपल्याला उपकार करून देत नाहीये, खिशातनं देत नाहीये, आपले पैसे आहेत आणि ते आपल्यालाच मिळतात, ज्यांना मिळायचं त्यांनी घ्या. पण त्या पंधराशे रुपयासाठी लाचार नाही व्हायचं. चला मी तुम्हाला पंधराशे दिले म्हणून मला मत द्या असं नाहीये. आता आजही तुम्हाला या संस्थेने काय दिलं भेटवस्तू, तर ते तुमच्याच पैशातनं दिले, लता पाटीलच्या खिशातनं नाही दिलं, सुजाता चौधरीच्या खिशातनं नाही दिलं. तर फक्त एवढंच बघायचं का यांनी याच्यात कमिशन नाही ना खाल्लं, हे कुठे गेली जिनत, त्या दिवशी आम्ही हे जिनत मॅडम हे सगळं आणायला मी आणि ती, कारण वेळ पण नव्हता, मुंबईला गेलो. ती बिचारी सकाळपासून, मी सकाळपासून आम्ही फिरत होतो आणि फिरत असताना तिने, तिला उपवास होता, तिला जी म्हणजे अख्खा दिवस आम्ही काहीच खाल्लं नाही, खाल्लंच नाही आम्ही. आणि घरी आलो सकाळी साडेनऊला गेलो तर संध्याकाळी सात वाजता आलो. तर हे कोणाचे पैसे वाचवले आम्ही? संस्थेचे. संस्थेचे पैसे वाचवले. तेव्हापासून ती आजारीच पडल्या आल्यापासून. तर आमच्या या महिलांना खूप त्रास होतो, तरीही आम्ही करतो. आम्हाला आवड आहे, आम्हाला कोण काय काहीतरी करण्याची, म्हणजे आम्हाला देवाने असं वाटतं का आम्हाला जन्म दिलाय तर आम्ही काहीतरी करावं आणि आम्ही म्हणून हे करतोय. तर तुमच्यापैकी सुद्धा तुम्हाला कदाचित या आता हे लोक आकडे काय बोलतात ते कळलं नसेल, पण मी तुम्हाला फक्त एवढंच सांगते का पाच हजार रुपयामध्ये, सॉरी पाच लाखामध्ये जी आपण संस्था दोन हजार अकराला स्थापन केली, आज ती जवळजवळ आपली सव्वा तीन कोटीच्या वर गेलेली आहे, एवढंच मी इथे सांगते. आणि चांगली नफ्यात असलेली संस्था, ही संस्था आपली प्रथमपासून नफ्यात आहे, आपल्याला आजपर्यंत तोटा झालेला नाहीये. त्याचप्रमाणे ही अ वर्गातली संस्था आहे आणि ही खूप चांगली संस्था आहे, लोकांनी विश्वास ठेवलेली संस्था आहे. मैत्रिणींनो, आज मी हे जे आकडेवारी आहे त्या संदर्भात काही जास्त बोलणार नाहीये, पण विशेष करून जे बोलणार आहे, या अडचणी आपल्या महिलांच्याच माथी खूप आहेत आणि याच्यातूनच आपल्याला पुढे जायचं आहे. आणि हे पुढे जात असताना आपण डगमगायचं नाही आहे, कुठल्याही प्रकारे हार मानायची नाही. आपल्याला मी सकाळी आले आले इथे म्हटलं, आता ह्या महिला नक्की बाराच्या पुढे येतील, कारण इथे उद्या सण आहे म्हणून आज बऱ्याचशा महिला अबसेंट आहेत आणि गैरहजर आहेत. तर असू दे, आपल्या ज्या कोणी आहेत त्यांना आपण या संस्थेची थोडीफार माहिती तुम्हाला मिळालेली आहे. आज इथे का तुम्हाला बोलवते, तर आपली संस्था काय आहे, कारण तुमचे पैसे आहेत त्याच्यामध्ये, तुम्ही त्याच्यातनं कर्ज घेतलेलं आहे आणि हे पैसे कुठे गेले, काय होतं हे सांगण्यासाठीच ही मीटिंग असते. कारण उद्या तुम्ही म्हणाल का मी माझे दहा हजार इथे ठेवले, ते कुठे गेले काय माहिती नाही, तर ते दहा हजार रुपये तुमचे व्यवस्थित आहेत आणि तुम्हाला जे शेअर्स ठेवलेले आहेत तुमचे म्हणजे भाग, त्या प्रत्येक भागावर तुम्हाला आपली संस्था डिव्हिडंड देते. लक्षात ठेवा, कुठली संस्था देते की नाही देते त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाहीये. आपली संस्था लगातार म्हणजे प्रत्येक वर्षी तुम्हाला याच्यावर डिव्हिडंड द्यायला त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि देते. तर एकच बघायचं, ज्या दिवशी आपल्याला डिव्हिडंड मिळणार नाही ना ज्या दिवशी आपली संस्था अ ग्रेड मिळणार नाही ना, ज्या दिवशी आपली संस्था प्रॉफिटमध्ये नसेल ना, त्या दिवशी समजायचं ही संस्था गोत्यात आलेली आहे. पण ही संस्था अशी कुठल्याही प्रकारे गोत्यात नाही आहे, कारण ह्या ज्या बसलेल्या महिला आहेत या सर्व संचालिका आहेत, या संचालिका इमाने इतबारे या संस्थेचं काम पाहतात आणि म्हणून ही संस्था चांगली आहे. मी मार्गदर्शन करते, नाही असं नाही, खूप ओरडा पण बसतो माझा त्यांना, पण म्हणून त्या त्यांनी टिकाव धरलेला आहे आणि म्हणून ही संस्था चाललेली आहे. आज मी तुम्हाला म्हणते महिलांनो, आज तुम्ही का डगमगताय? कुठे तुमचा स्वाभिमान कुठे विकत जाता कामा नये.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.